नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत महाकाली goat फार्मवरील चारा मॅनेजमेंट जिथं आपण प- बघतोय, तर त्या ठिकाणी आता आपण आहोत. तर जवळपास या महाकाली goat फार्ममध्ये चारशे शेळ्या आहेत आणि चारशे शेळ्यांसाठी वेगवेगळ्या खाद्याचं नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. वेगवेगळे चाऱ्याचे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. तर अशीच एक महत्त्वाची माहिती आता आपण घेणार आहोत, जे की पाठीमागे एक गवताचा प्रकार दिसतो, तो नेमका गवताचा प्रकार काय आहे आणि कोणकोणत्या पशूंसाठी तो लाभदायक ठरणार आहे, ही सगळी माहिती आता आपण फार्मचे ओनर तेजसदादा लेंगरे यांच्याकडून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, कुठलं गवत आहे?
नक्कीच जे आपण आता गवत बघतोय हे गवत आहे मार्वेल ग्रास म्हणून याची ओळख आहे किंवा मार्वेल गवत म्हणून याची ओळख आहे.
हं.
बघू शकता तुम्ही याचे फुटवे वगैरे एकदम खूप छान आणि एकदम खूप सुंदर पद्धतीने येतं. गाई असेल, म्हैस असेल अथवा शेळी असेल, खूप चांगल्या पद्धतीचा चारा गाई असेल किंवा शेळी असेल, म्हैस असेल यांना होऊ शकतो.
हं.
आणि एकदा लावल्याच्या नंतर हे वर्षानुवर्ष कटिंगसाठी तुम्हाला रेडी येतं.
हं.
आणि तशी जर याची ओळख जर करून द्यायची म्हणलं तर सांगलीमध्ये नदी काठाला, म्हणजे सांगलीला जी कृष्णा नदी लाभलेली आहे त्या नदी काठाला या चाऱ्याचा जास्त प्रमाणामध्ये उपयोग केला जातो.
हं, हं. हं.
आणि नक्की नक्की विक्रीला सुद्धा सांगलीमध्ये कारखान्यामध्ये आमच्या वसंतदादा सांगली कारखान्यामध्ये तिथं साखर कारखान्यामध्ये तिथं विक्रीसाठी सुद्धा हा चारा अवेलेबल असतो.
उपयोग येतो आणि विक्रीला पण आणतात. गेलं. बर.
खूप चांगला आणि खूप म्हणजे कटिंग केलं की परत लगेच अगदी दीड महिन्यामध्ये किंवा सव्वा महिन्यामध्ये तुम्हाला परत रिकटिंगला येणारा हा चारा आहे.
बर.
बघू शकता तुम्ही इथं आता हे कटिंग झालेलं आहे.
हं, हं.
आणि जर पाण्याचं नियोजन म्हणाल तर इतकं पाणी याला गरज नाही आणि दगड आहेत म्हणजे रानामध्ये तुम्ही बघू शकता खडकाळ जमिनीमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने हा चारा येतोय.
खडकाळ आहे जमीन.
एकदम हिरवागार, अगदी शेळ्या खूप चवीनं आणि येणं खातात, आवडीनं खातात. दुधामध्ये फरक पडतोय, गायला दिलं म्हैशीला दिलं तर अशा प्रकारचा हा चारा आहे.
बरोबर.
ठिबकनं याला सुद्धा आपण पाणी देतोय.
हं.
ज्या पद्धतीने आपण बघू शकता की ठिबक टाकलेले आहे, दोन्ही ठिबकच्या मध्ये गॅप आहे आणि हा चारा ठिबकनं सुद्धा आपण इथं देतोय.
हं. बरोबर.
आता इथं जर आपण बघितलं तर हा चारा कुठेतरी आपल्याला जवळपास सहा म्हणजे पाच फूट आठ इंच माझी उंची आहे, म्हणजे सहा फूट हा चारा आलेला आपल्याला दिसतोय.
हं, हं. हा. बरोबर दिसतंय.
मग आता हे आपण विक्रीसाठी पण ठेवतोय आणि हे जवळपास म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरपर्यंत याची विक्री आपण करतोय.
हं, हं. बरोबर.
आणि जो चारा आपल्याला लागतोय तो आपण गायींना, म्हशींना, शेळ्यांना सुद्धा आपल्या देतोय.
देऊ शकतो. बरोबर. ह्याच्यासाठी काय खतांची मात्रा वगैरे द्यायला लागते कसं काय?
खत आपल्याजवळ गांडूळ खत आहे, महाकाली गांडूळ खत आता नवीन मार्केटमध्ये येतंय. ग्रीन गोल्ड म्हणून आपलं मार्केटमध्ये खत लवकरच मुंबई पुण्यासाठी लॉन्च करतोय आपण.
लॉन्च होत. बर.
आणि जर लागवड म्हणाल तर या पद्धतीने याची काडी असते, हे बघू शकताय तुम्ही, ही काडी आहे.
हां हां. बर. हं, हं. हां.
ह्याचा इथून कट करायचा आहे, कैचीने समजा आपण कट केलं तरी चालतं.
हं. हं, हं.
आणि हा इथून असं कट केली काडी की हा एक डोळा येतो याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही, हे हा डोळा आहे, हा डोळा आहे.
हां. बर बर. हं. हां.
तर ही काडी लावायची कशी, तर खालून इथून अशी कट करायची आहे.
हं, हं.
हे इथून कट केली की धरून चला तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावताय, हे बघा, हे इथं अशी काडी लावली, हे इथपर्यंत गेली म्हणजे त्या डोळ्याबरोबर ती काडी आता गेलेली आहे.
हां.
आणि इथपर्यंत ती काडी लावली की ती ऑटोमॅटिक तिथून फुटून येते, त्याला मुळ्या वगैरे सुटतात आणि खूप चांगल्या पद्धतीनं या मार्वेल ग्रासाची मी परत एकदा लावून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे इथं आपण धरलं, हे इथंपर्यंत लावायचं आहे, जमिनीच्या त्या टच मध्ये द्यायचा आहे, तो डोळा आहे तो, म्हणजे याला फुटवे वगैरे येतात आणि खूप चांगल्या पद्धतीने हा चारा शेळी पालनामध्ये किंवा गाय असेल म्हैस असेल, मार्वेल ग्रास म्हणून या चाऱ्याची ओळख आहे.
हम्म. ओळख आहे. सर्वसाधारणपणे नदीकाठला असणारे हा जो गवत आहे आता हा सगळीकडे मिळायला हरकत नाही तुमच्या माध्यमातून.
नक्कीच नक्कीच.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकता मार्वेल गवत अतिशय हिरवगार आणि उंचीला देखील खूप छान आहे. जवळपास सहा फुटाची उंची वाढलेली आहे आणि अशा गवतामुळे नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये चांगल्या पद्धतीने सदृढ जर व्हायचे असतील तर असे वेगवेगळे गवताचे प्रकार आपण प्रयोग करायला हरकत नाही आणि कमीत कमी कालावधीत जास्तीत जास्त याला वाढ आहे. रिकट केल्यानंतर सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढ दिसून येते. नक्कीच असे प चाऱ्याचे प्रयोग आपण करून आपल्या दुधाच्या दुधामध्ये सुद्धा नक्कीच वाढ करू शकताय. तर आपल्या महाकाली goat फार्ममध्ये याचे स्टिक मिळतात, नक्कीच संपर्क साधून आपण देखील स्टिक मागवू शकता आणि आपल्या शेतामध्ये हा प्रयोग करू शकता. चला तर मग बघूयात पुढील अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं संचित टीव्ही न्यूज.